नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Ganesh T Gaikwad या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी लाईफ चेंजर ठरू शकतो. तुम्हीही ऑनलाईन पैसे कमवण्याचा सोपा आणि योग्य मार्ग शोधताय? डिजिटल युगात यशस्वी व्हायचंय, पण नेमकं काय करावं कळत नाहीये? थांबा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच, कारण आज मी तुम्हाला SkillInspire सोबत घरबसल्या तुमच्या कमाईची सुरुवात कशी करायची ते दाखवणार आहे. इथे तुम्ही फक्त स्किल्स शिकणार नाही, तर ते वापरून भरघोस पैसे कसे कमवायचे हे प्रत्यक्ष अनुभवाल. ही संधी तुमच्यासाठीच आहे, अजिबात सोडू नका. चला, एक जबरदस्त सुरुवात करूया. मित्रांनो, स्क्रीनवर लक्ष द्या. SkillInspire मध्ये तुमचं धमाकेदार स्वागत आहे. आमचं ब्रीदवाक्य आहे, यशाची ज्योत पेटवणारे. याच ध्येयाने आपण आता पुढे जाऊया. खरं सांगा, आजही पैसे कमवण्याचा योग्य मार्ग सापडत नाहीये म्हणून टेन्शनमध्ये आहात का? वाटतं योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये? तुम्ही एकटे नाही, पण आता काळजी सोडा. हा व्हिडिओ तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईल. आनंदाची बातमी, ऑनलाईन पैसे कमवण्याचा शंभर टक्के खरा आणि प्रभावी मार्ग अस्तित्वात आहे. होय, एक असा मार्ग जो तुम्हाला तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सोयीनुसार काम करण्याची ताकद देतो. त्या पॉवरफुल मार्गाचं नाव आहे ॲफिलिएट मार्केटिंग. हे रॉकेट सायन्स नाही, एकदम सोपं आहे. दुसऱ्यांचे प्रॉडक्ट्स किंवा सर्व्हिसेस प्रमोट करा आणि प्रत्येक विक्रीवर मोठं कमिशन मिळवा. फक्त तीन स्टेप्स: जॉईन, चांगला पॅकेज निवडा, प्रमोट, जबरदस्त प्रचार करा आणि अर्न, भरपूर कमिशन कमवा. याबद्दल अजून खूप काही जाणून घेऊया. ॲफिलिएट मार्केटिंगच का करावे? कारण हे तुम्हाला हवं तिथून, हवं तेव्हा काम करण्याची पूर्ण आझादी देतं. दिवसाचे फक्त दोन ते तीन तास देऊनही तुम्ही तुमचं नशीब बदलू शकता. यासाठी फक्त एक स्मार्टफोन आणि चांगलं इंटरनेट पुरेसं आहे. हा शंभर टक्के कायदेशीर आणि सुरक्षित व्यवसाय आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोणत्याही डिग्रीची किंवा अनुभवाची गरज नाही. कोणीही सुरुवात करू शकतं. तर मग या जबरदस्त ॲफिलिएट मार्केटिंगसाठी आपल्याला काय लागेल? फक्त तीन गोष्टी. तुमचा स्मार्टफोन, तो तर तुमच्या हातात आहेच, फास्ट इंटरनेट कनेक्शन आणि सगळ्यात गरजेची गोष्ट, काहीतरी करण्याची तीव्र इच्छाशक्ती आणि सकारात्मक दृष्टिकोन. बस, तुम्ही तयार आहात. आमचं स्वप्न काय आहे? जास्तीत जास्त लोकांना डिजिटल जगात यशस्वी उद्योजक बनवणं, प्रत्येकाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणं. तुम्ही या मोठ्या बदलाचा भाग होऊ शकता आणि स्वतःच्या आर्थिक भविष्याचे शिल्पकार बनू शकता. आणि हे भव्य स्वप्न साकार करण्यासाठी SkillInspire तुमच्यासाठी घेऊन आलंय आजच्या जगाची गरज असलेले खास पॉवरफुल पॅकेजेस, ज्यात आहेत सर्वात जास्त मागणी असलेले स्किल्स शिकवणारे ट्रेनिंग कोर्सेस. चला बघूया हे पॅकेजेस काय आहेत आणि ते तुमच्या करिअरला कशी भरारी देतील. सुरुवात करूया आपल्या बेस पॅकेजने. मिनी पॅकेज फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. हे तुम्हाला या कोर्समधून शिकायला मिळेल: ॲफिलिएट मार्केटिंग मास्टरी, ऑनलाईन कमाईचा पाया कसा मजबूत करायचा हे शिका. सोशल मीडिया मार्केटिंग मास्टरी, तुमच्या सोशल मीडियाला तुमच्या कमाईचं मशीन कसं बनवायचं ते समजून घ्या. हे सर्व व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये आहेत. तुमच्या यशाची ही पहिली पायरी आहे. पुढचा टप्पा इलाइट पॅकेज.
फक्त पाचशे नव्याण्णव रुपयांमध्ये. यात मिनी पॅकेज तर फ्री आहेच, सोबत अजून पॉवरफुल स्किल्स. हे तुम्हाला या कोर्समधून शिकायला मिळेल. रील मार्केटिंग मास्टरी, आजच्या रीलच्या युगात व्हायरल कसं व्हायचं आणि त्यातून पैसे कसे कमवायचे हे शिका. लीड जनरेशन मास्टरी, तुमच्या व्यवसायासाठी किंवा ॲफिलिएट मार्केटिंगसाठी योग्य ग्राहक कसे शोधायचे आणि त्यांना आकर्षित कसं करायचं याचं रहस्य तुम्हाला इथे मिळेल. कॅनवा मास्टरी, डिझायनरची गरज नाही. आकर्षक ग्राफिक्स, पोस्ट आणि व्हिडिओ स्वतः कसे बनवायचे हे शिका अगदी सोप्या पद्धतीने. हे स्किल्स तुम्हाला डिजिटल जगात आघाडीवर ठेवतील. सर्व कोर्सेस व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये आहेत. आता आपला सिल्वर पॅकेज, याची किंमत आहे अकराशे नव्याण्णव रुपये. यात मिनी आणि एलिट पॅकेज पूर्णपणे फ्री, सोबत मिळवा अजून ॲडव्हान्स स्किल्स. हे तुम्हाला या कोर्समधून शिकायला मिळेल. सेल्स मास्टरी, प्रभावी सेल्स टेक्निक्स वापरून तुमची विक्री अनेक पटींनी कशी वाढवायची हे शिका. कंटेंट क्रिएशन मास्टरी, लोकांना गुंतवून ठेवणारा प्रभावी कंटेंट कसा लिहायचा आणि बनवायचा हे शिका, जो तुमच्याकडे ग्राहक आकर्षित करेल. इंस्टाग्राम मास्टरी, इंस्टाग्रामवर तुमची पर्सनल ब्रँड कशी तयार करायची, फॉलोअर्स कसे वाढवायचे आणि त्यातून कमाई कशी करायची हे सविस्तर शिका. कॅनवा मास्टरी, तुमच्या डिझाईन स्किल्सना मास्टर बनवा. हा पॅकेज म्हणजे तुमच्या डिजिटल यशाचा एक्सप्रेस हायवे आहे. मित्रांनो, आता एंट्री होते गोल्ड पॅकेजची, फक्त तेवीसशे नव्याण्णव रुपयांमध्ये. आणि हो, यात मिनी, इलीट आणि सिल्वर पॅकेज पूर्णपणे फ्री. सोबत मिळवा प्रीमियम स्किल्स. हे तुम्हाला या कोर्समधून शिकायला मिळेल. कम्युनिकेशन स्किल मास्टरी, प्रभावी बोलणं कसं शिकावं, लोकांना तुमच्या बोलण्याने कसं प्रभावित करावं, हे स्किल तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात मदत करेल. स्पोकन इंग्लिश मास्टरी, आत्मविश्वासाने इंग्लिश बोलायला शिका आणि तुमच्या संधींचा विश्व वाढवा. यूट्यूब मार्केटिंग मास्टरी, स्वतःचा यशस्वी यूट्यूब चॅनल कसा सुरू करावा, व्हिडिओ कसे बनवून व्ह्यूज वाढवावेत आणि त्यातून हजारो रुपये कसे कमवावेत, हे सगळं तुम्हाला इथे शिकायला मिळेल. लीड जनरेशन मास्टरी, जास्त आणि चांगले ग्राहक मिळवण्याचं तंत्र अधिक प्रभावीपणे शिका. हा पॅकेज तुमच्या पर्सनॅलिटीला आणि कमाईला गोल्ड टच देईल. प्रो बनायचंय? मग हा डायमंड पॅकेज तुमच्यासाठीच आहे. किंमत एक्केचाळीसशे नव्याण्णव रुपये. यात मिनी, एलिट, सिल्वर आणि गोल्ड पॅकेज पूर्णपणे फ्री. सोबत शिका जगातील सर्वात डिमांड असलेले स्किल्स. हे तुम्हाला या कोर्समधून शिकायला मिळेल. फेसबुक ॲड्स, कमी बजेटमध्ये फेसबुकवर जाहिरात चालवून हजारो लोकांपर्यंत कसं पोहोचायचं आणि भरभरून ग्राहक कसे मिळवायचे हे शिका. पब्लिक स्पीकिंग, स्टेजची भीती सोडा. लोकांसमोर आत्मविश्वासाने प्रभावीपणे कसं बोलावं हे मास्टर करा. ईमेल मार्केटिंग, तुमच्या ग्राहकांशी ईमेलद्वारे मजबूत संबंध कसे तयार करावे आणि चतुराईने विक्री कशी वाढवावी हे शिका. स्टॉक मार्केट, शेअर बाजारात पैसे कसे गुंतवायचे, ट्रेडिंग कसे करायचे याचे मूलभूत ज्ञान मिळवा. हा पॅकेज तुम्हाला खऱ्या अर्थाने डिजिटल एक्सपर्ट बनवेल. आणि हा आहे आमचा सर्वात मोठा, सर्वात पॉवरफुल प्लॅटिनम पॅकेज, फक्त नव्याण्णवशे नव्याण्णव रुपयांमध्ये.
या पॅकेजची सर्वात खास गोष्ट, यात तुम्हाला बाकीचे सर्व पॅकेजेस पूर्णपणे फ्री मिळतात. सोबत शिका भविष्यातील फायनान्स स्किल्स. हे तुम्हाला या कोर्समधून शिकायला मिळेल. फायनान्स मास्टरी, तुमच्या पैशाचं नियोजन, बचत आणि गुंतवणूक कशी करायची हे सविस्तर शिका. क्रिप्टोकरन्सी, बिटकॉइन आणि इतर डिजिटल करन्सीच्या जगात प्रवेश करा. भविष्याची नाडी ओळखा. अट्रॅक्शन मार्केटिंग, लोकांना तुमच्याकडे आपोआप आकर्षित करणारी मार्केटिंग स्ट्रॅटेजी कशी तयार करायची हे शिका. तुम्हाला ग्राहकांच्या मागे धावायची गरज पडणार नाही. ट्रेडिंग, स्टॉक मार्केट आणि क्रिप्टोकरन्सीमध्ये ॲडव्हान्स ट्रेडिंग टेक्निक्स शिका. हा पॅकेज तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याच्या शिखरावर घेऊन जाईल. तर मंडळी, बघितलेच स्किल इन्स्पायरचे हे जबरदस्त पॅकेजेस आणि त्यातील स्किल्स. हे स्किल्स तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्याची गॅरंटी देतात. पण थांबा, सगळ्यात मोठी गोष्ट तर आता येणार आहे. यातून तुम्ही कमाई कशी कराल? डॉट. आता बघूया आपला सुपरफास्ट कमिशन स्ट्रक्चर. हे समजून घेणं खूप सोपं आहे. जेव्हा तुम्ही स्किल इन्स्पायरचे कोर्सेस इतरांना रेफर करता आणि ते विकत घेतात, तेव्हा तुम्हाला कमिशन मिळतं. हे कमिशन दोन प्रकारे मिळतं, डायरेक्ट कमिशन आणि पॅसिव्ह कमिशन. डायरेक्ट कमिशन म्हणजे तुम्ही केलेल्या विक्रीवर तुम्हाला थेट मिळणारे पैसे. पॅसिव्ह कमिशन म्हणजे तुमच्या टीममधील कोणी विक्री केल्यास तुम्हाला मिळणारा छोटा भाग. स्क्रीनवर लक्ष ठेवा. मिनी पॅकेज दोनशे नव्याण्णव रुपये विकल्यास तुम्हाला मिळतात डायरेक्ट दोनशे पंचवीस रुपये आणि पॅसिव्ह तीस रुपये. एलिट पॅकेज पाचशे नव्याण्णव रुपये विकल्यास तुम्हाला मिळतात डायरेक्ट चारशे पन्नास रुपये आणि पॅसिव्ह साठ रुपये. सिल्वर पॅकेज इंडियन रुपी अकराशे नव्याण्णव विकल्यास तुम्हाला मिळतात डायरेक्ट नऊशे रुपये आणि पॅसिव्ह एकशे वीस रुपये. जबरदस्त रिटर्न्स. पुढे बघूया. गोल्ड पॅकेज इंडियन रुपी तेवीसशे नव्याण्णव विकल्यास तुम्हाला मिळतात डायरेक्ट एक हजार आठशे रुपये आणि पॅसिव्ह दोनशे चाळीस रुपये. डायमंड पॅकेज इंडियन रुपी एक्केचाळीसशे नव्याण्णव विकल्यास तुम्हाला मिळतात डायरेक्ट तीन हजार एकशे पन्नास रुपये आणि पॅसिव्ह चारशे वीस रुपये. आणि सर्वात मोठा प्लॅटिनम पॅकेज इंडियन रुपी नव्याण्णवशे नव्याण्णव विकल्यास तुम्हाला मिळतात डायरेक्ट सात हजार रुपये आणि पॅसिव्ह नऊशे रुपये. विचार करा, फक्त शिकून आणि शिफारस करून तुम्ही एवढी मोठी कमाई करू शकता. SkillInspire तुम्हाला तुमच्या कामाचा योग्य मोबदला देतं. आणि या कमाईची सर्वात खास गोष्ट, तुम्हाला तुमचं कमिशन रोजच्या रोज मिळतं. डेली पेआउट सिस्टम. आज काम करा, उद्या पैसे घ्या. पगाराची वाट पाहत बसायची गरज नाही. स्किल इन्स्पायरवर शंभर टक्के विश्वास ठेवा. आम्हाला भारत सरकारची एम एस एम ई, आयसो आणि एक्सपोर्ट इम्पोर्टची अधिकृत मान्यता आहे. तुमचा पैसा आणि भविष्य दोन्ही इथे सुरक्षित आहेत. ही धमाकेदार संधी कोणासाठी आहे? तुमच्यासाठी. तुम्ही विद्यार्थी असाल, जॉब करत असाल, गृहिणी असाल, व्यावसायिक असाल, कोणीही. फक्त शिकण्याची आणि स्वतःचं भविष्य घडवण्याची जिद्द तुमच्यात हवी. स्किल इन्स्पायरचं का? कारण आम्ही देतो सर्वोत्तम क्वालिटी एज्युकेशन, आठवड्यातून तीन ते चार लाईव्ह ट्रेनिंग्स, तुम्हाला नेहमी सपोर्ट करणारी पॉवरफुल टीम, चोवीस तास सपोर्ट सिस्टीम, नव्वद टक्केपर्यंत डायरेक्ट कमिशन आणि आयुष्यभर पॅसिव्ह इन्कमची संधीसुद्धा. Best platform.
थांबा थांबा, तुमच्यासाठी एक स्पेशल सरप्राईज आहे. जे लोक लगेच ॲक्शन घेतील त्यांच्यासाठी आहेत तीन खास बोनस. काय आहेत हे बोनस? उत्सुकता वाढलीय ना? बोनस नंबर एक, तुमच्यासाठी खास डिझाईन केलेले रेकॉर्डेड ॲफिलिएट ट्रेनिंग्स. कधीही कुठेही शिका. बोनस नंबर दोन, एक्सपर्ट सोबत स्पेशल लाईव्ह ट्रेनिंग. आठवड्यातून तीन ते चार वेळा थेट संवाद साधा, प्रश्न विचारा आणि शिका. बोनस नंबर तीन, तुम्हाला स्किल इन्स्पायरच्या एक्सक्लुझिव्ह सोशल मीडिया ग्रुप्स आणि हँडल्सचा ॲक्सेस मिळेल. सक्सेसफुल लोकांच्या कम्युनिटीचा भाग बना. एवढंच नाही, तुम्हाला नॅशनल आणि इंटरनॅशनल ट्रिप जिंकण्याची सुवर्णसंधी सुद्धा आहे. गोवा असो, मनाली असो वा विदेश, तुमचा सगळा खर्च कंपनी उचलेल. सोबतच स्मार्टफोन आणि इतर अनेक आकर्षक रिवॉर्ड्स जिंकण्याची संधी. Skillinspire जॉईन करण्याचे फायदेच फायदे आहेत. मोफत ad surveys, live closing webinars, सर्व कोर्सेस व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये, आठवड्यातून तीन ते चार ट्रेनिंग्स, पर्सनल मेंटॉरशिप, दरमहा तीस हजार किंवा त्याहून अधिक कमावण्याचा स्पष्ट रोडमॅप आणि डेली पेआउट सिस्टीम. तुमच्या यशासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट इथे आहे. तर माझ्या प्रिय मित्रांनो, ही होती स्किल इन्स्पायरची अविश्वसनीय दुनिया, जिथे तुम्ही शिकून तुमच्या कमाईला नवीन दिशा देऊ शकता. विचार करण्यात वेळ घालवू नका. हीच ती वेळ आहे ॲक्शन घेण्याची. जर तुम्हाला खरंच तुमचं आयुष्य ट्रान्सफॉर्म करायचं असेल, आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल, तर अजिबात उशीर करू नका. आजच Skillinspire जॉईन करा. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर लगेच क्लिक करा किंवा ज्या व्यक्तीने तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला आहे त्यांच्याशी लगेच संपर्क साधा. हा व्हिडिओ तुम्हाला किती आवडला आणि तुम्ही कधी जॉईन करताय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही अशा अप्रतिम संधी मिस करणार नाही. लवकरच भेटूया एका नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.